उणा रे, पुष्कळ अजूनी उणा. प्रभु रे, पुष्कळ अजूनी उणा.
परंतु नीतिमानांचा मार्ग मध्यान्हापर्यंत उत्तरोत्तर वाढणाऱ्या उदयप्रकाशासारखा आहे. नीतिसूत्रे चार अध्याय अठरा वचन. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावाने प्रेमी सलाम. आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. आपण सुद्धा परमेश्वराच्या मंडळीत भरवसा टिकवून ठेवला पाहिजे. जेव्हा Bible मधल्या एखाद्या सत्याच्या बाबतीत आपली समज सुधारण्याची गरज आहे किंवा मंडळीत राज्याचं काम ज्या पद्धतीने केले जाते त्यात बदल करायची गरज आहे असे दिसून येते, तेव्हा मंडळीत नेतृत्व करणारे बांधव तो बदल करायला लगेच तयार असतात, कारण इतर कोणत्याही गोष्टीपेक्षा त्यांना परमेश्वराला खुश करायचे असते. तसेच ते जे काही निर्णय घेतात ते देवाच्या वचनाच्या आधारावर घ्यायचा पुरेपूर प्रयत्न करतात, कारण Bible मध्ये वचनांचा असा नमुना आहे किंवा रूपरेषा आहे ज्याचे यहोवाच्या सगळ्या लोकांनी पालन केले पाहिजे. फायदेकारक वचनांच्या नमुन्याला धरून राहा असा प्रेषित पौलाने सल्ला दिला. दोन तिमथी एक अध्याय तेरा वचन. Bible मध्ये ज्या ख्रिस्ती शिकवणी आहेत त्यांना या ठिकाणी फायदेकारक वचनांचा नमुना असे म्हटले. योहान सतरा अध्याय सतरा वचन. या शिकवणी आपल्या विश्वासाचा आधार आहेत. परमेश्वराच्या मंडळीने आपल्याला या नमुन्याला धरून राहायला शिकवलंय. जोपर्यंत आपण असे करू तोपर्यंत आपल्याला आशीर्वाद मिळत राहतील. संपूर्ण संदेश ऐकल्याबद्दल धन्यवाद. प्रभू येशू Christ आपणास आशीर्वादित करो. आमेन.